या निवडणुकीच्या प्रचारामध्ये मात्र एकमेकावर टीकेचं सत्र जोरदार सुरू आहे. त्यामध्येच आता शिरूर लोकसभेतील आघाडी आणि महायुतीतील उमेदवार एकमेकावर दररोज टीका करत आहेत. या आघाडीचे कोल्हे तर त्यांच्या पराभवाला विडा उचललेले थेट अजित पवारचा निशाणा साधत आहेत. त्यामुळे अजित पवार ही कोल्हे यांच्यावर प्रतिहल्ला करत आहेत. आता विरोधात उभे राहिलेल्या 5 वर्षापूर्वी आपण झटलो, त्यांना निवडून आणले, पण कोरोना आला, या संकटातच ते राजीनामा घेऊन माझ्याकडे आले होते, असा गौप्यस्फोट उपमुख्यमंत्री पवार यांनी शिरूर लोकसभेचे उमेदवार आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याबाबत केला आहे. तुम्हाला कशासाठी राजीनामा द्यायचा आहे असे विचारू नका, असे मी त्यांना विचारलेही होते, असे ते म्हणाले. महायुतीचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार शिवाजीराव पाटील यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भोसरी विधानसभेचे केंद्रप्रमुख बूथ कमिटीचे पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत मात्र ते बोलत होते.